हा श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिना हा आपण वर्षातला पवित्र महिना मानतो. त्याच्यानिमित्त भारतीय जनता पार्टीचे आपले लाडके आमदार श्री किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून खास महिलांना सुवर्णसंधी आहे की त्यांना या महिना ऑगस्ट महिन्यातील सोळा व वीस तारखेला बदलापूर शहरातील महिलांसाठी त्र्यंबकेश्वर दर्शनाची सहल नेण्यात येणार आहे. तर माझी तमाम बदलापुरातील महिलांना विनंती आहे की आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या परिसरातील जास्तीत जास्त महिलांना आपण देवदर्शन करून आणूया आणि सोळा व वीस तारखेला जे आपण त्र्यंबकेश्वरला जाणार आहे त्याचे फॉर्म उपलब्ध आहेत माननीय आमदार किसन कथोरे यांच्या ऑफिसमध्ये आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक माझ्याकडे स्वतः माझ्या ऑफिसमध्ये पण फॉर्म उपल उपलब्ध आहेत. तर ज्या कोणाला जायचं असेल तर त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यालयात जाऊन ते फॉर्म घ्यावेत आणि ते भरून परत त्या कार्यालयात द्यावेत आणि ज्या सनी सहलीचा आनंद बदलापूर वास बदलापुरातील सर्व महिलांनी घ्यावा ही माझी त्या महिलांना सर्वांना विनंती आहे की बदलापुरातील महिलांनी त्र्यंबकेश्वर सहलीचा आनंद घ्यावा. तारीख सोळा ऑगस्ट आणि वीस ऑगस्ट.